हाय, मी साईशा. आज तुम्हाला नेत आहे एका ऐतिहासिक शिवकालीन ठिकाणी, ज्याचे नाव आहे किल्ले गोविंदगड, जो चिपळूणपासून अवघ्या 3 किलोमीटर अंतरावर आहे. चला तर आपण जाऊया किल्ले गोविंदगडावर.
गोविंदगडावर जाताना मी माझ्या मम्मीला सोबत घेतले. जाता जाता गडाच्या पायथ्याशी असलेल्या श्रीदेव सोमेश्वर व श्रीदेवी कंजेश्वरी मातेच्या मंदिरात जाऊन दर्शन घेतले.
आता मी गोविंदगडावर चढण्यासाठी सुरुवात करते आणि माझ्या मागे जी वाट आहे ती गोविंदगडावर जाते.
निसर्गाच्या कुशीत असलेल्या या किल्ल्यावर तुम्ही थेट गाडीने देखील जाऊ शकता, पण मी पायवाटेनच जाण्याचा मार्ग निवडला.
आता मी गडावर पोचले. हा गडाचा मुख्य दरवाजा आहे आणि आता मी आतमध्ये प्रवेश करते.
चिपळूण तालुक्यातील गोवळकोट येथे वाशिष्ठी नदीच्या काठावर हा किल्ला आहे. या किल्ल्याला गोविंदगड किंवा गोवळकोट किल्ला असेही म्हटले जाते. तर किल्ल्यावर रेडजाई देवीचे मंदिर देखील पाहायला मिळते. किल्ल्यावर आल्यावर आणखी एक विशेष पाहायला मिळते, ते म्हणजे शिवकालीन तोफा. किल्ल्यावर पाण्याच्या सोयीसाठी एक मोठी टाकी आहे. शेजारीच त्यावेळी बांधकामासाठी वापरात येणारा चुन्याचा घाणा देखील पाहायला मिळतो. या किल्ल्याची पायथ्यापासूनची उंची 60 मीटर असून किल्ला 2 एकर जागेत आहे. गोविंदगड किल्ला नक्की कोणी बांधला याविषयी ठोस माहिती ऐतिहासिक कागदपत्रात मिळत नसल्याचे सांगितले जाते. परंतु आदिलशाही काळात समुद्राकडून येणाऱ्या व्यापारी मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी वाशिष्ठी खाडीच्या काठावरील हा गोविंदगड किल्ला बांधला गेला असावा असा अंदाज बांधला जातो.
तर हा होता चिपळूणमधील शिवकालीन गोविंदगड किल्ला.